राह दिखाए वो मुश्किल में ज्ञान की ज्योत जलाते हैं, सही गलत की दे पहचान, जीना हमको सिखाते हैं.
जय हिंद. माझे नाव केतन प्रवीण सोनवणे, अग्निवीर SSR, भारतीय नौसेना.
ओ गुरु बिना है ज्ञान कहाँ, लोग यही बतलाते.
आज मी आपल्या manavdhan या संस्थेत भेट देण्यासाठी आलो आहे. या संस्थेचं आणि माझं खूप जुनं नातं आहे. ह्या संस्थेत मी बालवाडी ते 10वी असा प्रवास केला. मी आज जे आहे ते ह्या शाळेमुळे आहे. ह्या शाळेतील शिक्षकांनी मला आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक अडचणीपासून कसं अडचणीवर कशी मात करून कसं पुढे जायचं, कसं खंबीर व्हायचं हे शिकवलं. त्याचप्रमाणे आपल्या कोल्हे दादांनी जय भारत हा मॅसेज दिला होता. तो मनात ठेवून आज मी भारतीय नौसेनेत सामील झालो आहे. आपल्या शाळेत 15 ऑगस्ट या दिवशी कारगिल मध्ये अपंगत्व आलं असे गेस्ट फ्लॅग होस्टिंगसाठी आले होते. तर त्यांच्या त्या वर्दीकडे बघून मला एक वेगळीच ऊर्जा निर्माण झाली होती आणि ती ऊर्जा मनात ठेवून मी काम केलं आणि भारतीय नौसेनेत सामील झालो. त्या दिवशी मी कोल्हे दादांना एक शब्द दिला होता की येत्या काही वर्षात नक्कीच 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारीला मी आपल्या शाळेत झेंडावंदन करायला आणि तीच गोष्ट मनात ठेवून मी भारतीय नौसेनेत सामील झालो. या शाळेत शिकत असताना माझ्या परिवाराला आदर्श पालक असा पुरस्कार दिला होता आणि ते मी आज सिद्ध करून दाखवलं. माझे आईवडील आज अभिमानाने सांगू शकता की खरोखर आम्ही आदर्श पालक आहोत.
माझे नाव विद्या प्रवीण सोनवणे. आज मला सांगताना खूप अभिमान होतोय की माझा मुलगा आज नेव्हीमध्ये भरती झालेला आहे. या भरतीसाठी हा टप्पा गाठण्यासाठी त्याला खूप अडचणी आलेल्या आहेत. त्या अडचणी कशा प्रकारच्या होत्या आता आपण त्यालाच विचारू. त्याने कशा प्रकारचा अभ्यास केलेला आहे तो आता त्याच्या शब्दात सांगेल आपल्याला.
हा प्रवास सोपा नव्हता. खूप रात्र जागून काढलेला आहे. जवळपास रात्री 3-3 वाजेपर्यंत मी लॅबला अभ्यास करत राहायचो. सकाळी त्याच्यानंतर सकाळी 6 वाजता उठून परत ग्राउंडच्या प्रॅक्टिससाठी जायचो. त्यानंतर परत कॉलेजची तयारी करून कॉलेजसुद्धा अटेंड करायचो.
या गोष्टींसाठी खूप प्रयत्न केला आहे. सकाळी उठून ग्राउंडला जायचा, परत ग्राउंडहून आला की कॉलेजला जायचा. त्याच्यात NCC होतं, NCC पण राहायचं त्याचं. NCCचा क्लास अटेंड करून पुन्हा संध्याकाळी तो जिमला जायचा. त्याला म्हणजे उठल्यापासून झोपेपर्यंत एकच ध्यास होता की आपल्याला देशासाठी काहीतरी करायचं आणि त्याने ते करून दाखवलं. या गोष्टींसाठी त्याला खूप त्रास सहन करावा लागला. खूप खूप जण नाव पण ठेवायचे त्याला, खूप म्हणायचे की याच्याकडून होणार नाही, अशा बऱ्याच गोष्टी होत्या. त्याला स्वतःला पण कधी कधी तो खूप हे व्हायचा की मम्मी, मी इतका प्रयत्न करतो तरी थोड्या थोड्यासाठी मला का अपयश येतं. पण अशा ठिकाणी मला असं वाटायचं की आपण त्याला इथपर्यंत आणले, आपणच एक पालक म्हणून त्याला हिंमत दिली पाहिजे. आणि तेव्हा मी स्वतः खचलेले असून मी त्याला स्वतःला स्वतःला सांभाळून त्याला सांगायचे की हे यश तुला गाठायचंच आहे, तू करू शकतो, तू उठ आणि नक्की करणार आहे, करू शकतो. अशी हिंमत दिल्यावर त्याला पण बळ यायचं. त्याच्या पंखात बळ भरायचं काम माझं होतं आणि ते बळ त्याने स्वतः भरलंय पंखात आणि आज तो ह्या टप्प्यावर आलाय.
प्रत्येक भरतीनंतर जेव्हा निराश होऊन यायचो मी घरी, तेव्हा आईला एक विचारायचो, मी खरंच फौजी होईल का? प्रत्येक वेळेस हाच प्रश्न राहायचा माझा. तर ती म्हणायची, तू नक्कीच फौजी होशील. तर तीच एक जिद्द मी डोळ्यासमोर ठेवून मी एक रात्रंदिवस अभ्यास केला, फिजिकलची तयारी केली आणि पहिल्या आणि फर्स्ट अँड लास्ट चान्समध्ये मी भारतीय नौसेनेत चांगल्या मार्कांनी आणि चांगल्या पदावर सामील झालो, कार्यरत होतो.
म्हणजे भरपूर वेळा असं व्हायचं, त्याच्या बरोबरीचे मित्र भरती झाले की त्याला थोडंसं वाईट वाटायचं. घरी आला की म्हणायचं, मम्मी, मला माझं का होत नाही? तेव्हा मी त्याला एकच शब्द सांगायचे, हे बघ, एक आई म्हणून माझा विश्वास आहे, जगात सगळ्या नात्यांपेक्षा आईचं नातं मुलाची हे 9 महिने 9 दिवस अधिक असतं. सगळ्या नात्यांपेक्षा श्रेष्ठ नातं असतं आणि हक्काचं पहिलं नातं असतं, जास्त मोठं नातं असतं. मी त्याला एकच म्हणायची, मला विश्वास आहे कुठंतरी की तू होशील म्हणजे होशील फौजी. आणि तो झाला, खरंच झाला. आणि त्याला एकच सांगायचे मी, हे बघ, तुझं उशिरा होईल पण सगळ्यात काहीतरी वेगळं होणार असेल म्हणून तुला वेळ लागतोय, एवढंच त्याच्या मी एक आत्मविश्वास त्याच्यात निर्माण करायची. त्याला थोडं बरं वाटायचं. दुसऱ्या दिवसापासून परत तो दुसऱ्या जिद्दीने, नवीन जिद्दीने तो अभ्यासाला लागायचा. आणि त्याला शेवटपर्यंत मी एवढंच सांगत राहिले की भाऊ, तू हिंमत सोडू नको, ज्याच्यात हिंमत त्यालाच किंमत आहे. हिमतीला खूप महत्व आहे. माणसाने जगात सगळं सगळं सुटलं तरी चालेल, हिंमत कधीच सोडायची नाही, त्याच्यावरच माणूस जगून जातो. एवढंच मी त्याला आजही सांगू इच्छिते, तू कुठेही गेला जीवनात तरी हिंमत कधीच सोडायची नाही, शेवटच्या मिनिटापर्यंत हिंमत सोडायची.
या प्रवासात खूप वेळा मी रडलो, घडलो आणि त्यामुळेच हे यश संपादन झालं.
आणि याच्यात सांगायचं झालं तर मी बालवाडी ते दहावी माझ्या मुलाला बोटाला धरून मी शाळेत आणलेलं आहे. एक आई म्हणून मी खूप केलं असं मी म्हणणार नाही. या त्याच्या यशामध्ये आज सांगायचं झालं तर पहिली ते दहावीपर्यंत त्याला जे शिक्षक होते त्या शिक्षकांचाही, प्रत्येक शिक्षकाचा याच्यात हात आहे. आणि त्यांनी त्याला खूप छोट्या छोट्या गोष्टी, तो माझ्या ऐकायचा नाही, खूप हट्टी जिद्दी होता, घाबरट पण होता तो तेवढाच. मी शिक्षकांना असं अगदी घरच्यांसारखंच त्यांना मी सांगायचे की हा जेवण करत नाही, पोळी भाजी पूर्ण खात नाही. शाळेत त्याला पोळी भाजी खाण्यापासून तर त्याला बोलण्या बसण्यापर्यंतच सगळं वळण, सगळी शिस्त मला शिक्षकांना लावून मी त्याला घडवलेलं आहे. याच्यात शिक्षकांचाही खूप मोलाचा वाटा आहे. अगदी छोट्या छोट्या गोष्टी मी त्याला सांगितलं, हा अभ्यास पूर्ण करत नाही, हा वाचन करत नाही. आणि कोल्हे दादांनी या गोष्टीसाठी खूप मेहनत घेतलेली. या शाळेसाठी त्यांनी अगदी म्हणजे शून्यातून विश्व निर्माण केलं आहे. अगदी लहान गटापासून तर दहावीपर्यंत आम्ही त्यांना अगदी जवळून पाहिलेलं आहे. सरांनी त्यांच्या परीने खूप प्रयत्न केला आहे मुलांना दवाखान्यापासून अग्निशामक दल, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी सहलीला नेणं, अशा सगळ्या गोष्टी सरांनी त्यांना अगदी जवळून दाखवल्या आहे की आयुष्यात कोणत्याही टप्प्यावर त्यांना नेलं, कोणत्याही टप्प्यावर गेले ते तरी तिथून ते सुखरूप बाहेर पडू शकतील. म्हणजे जीवनाकडे उघड्या डोळ्यांनी बघण्याचा दृष्टिकोन सरांचा होता. सरांनी असा प्रयत्न केला की आपला मुलगा कुठेही गेला तरी तो यशस्वीपणे बाहेर पडावा, हे सरांचं ध्येय होतं. आणि सरांनी आजपासून 10-15 वर्षापूर्वी या गोष्टीचा सरांनी सुरुवात केली होती की आज थोडं थोडं का होईना, आपण म्हणतो ना एखादी झाड लावतो आपण, लगेच दुसऱ्याच दिवशी थोडी त्या झाडाला फळ येतात, त्याला खत पाणी घालावं लागतं, त्याला तेवढं जीव लावावा लागतो. सरांनी हा वटवृक्ष लावताना म्हणजे याला 15 एक वर्ष झाले हा वृक्ष लावताना, आणि आज त्या वृक्षाची फळं आपल्याला बघायला मिळत आहे. आता माझ्या मुलासारखी इतर अनेक मुलं डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, आणि याच्या पुढचा जो आनंद असेल सरांचा ते या मुलांना बघून आहे ना सर, त्यांचे मागे म्हणजे ही इथपर्यंत यायला त्यांना किती कष्ट झाले असतील, हे कष्ट ते विसरून जातील. या मुलांना बघून त्यांना खूप आनंद होईल. आणि मॅडमचं म्हटलं, कोल्हे मॅडमचं म्हटलं तर त्यांनी पण खूप छोट्या छोट्या गोष्टी, माझी स्वतःची आर्थिक परिस्थिती सुद्धा थोडीशी होती. मी मॅडमला सांगितलं, सर मॅडम मला थोडंसं फी भरायला थोडं उशीर होईल, मला थोडंसं समजून घ्या. अशा खूप गोष्टी त्यांनी आम्हाला समजून घेतलेल्या आहे. म्हणजे आणि आठवीत असताना त्याला सरांनी म्हणजे आम्हाला म्हणजे या शाळेत भरपूर वेगवेगळे उपक्रम बी राबवले जायचे. त्याच्यात आदर्श पालक म्हणून पण एक उपक्रम होता. तो आठवीत असताना आम्हाला एक आदर्श पालक म्हणून बक्षीस पण मिळालं होतं. तर मला सरांबद्दल सांगायचं असं आहे की सरांचा दूरदृष्टिकोन असा होता की तो आठवीत असताना सुद्धा सरांनी असा विचार केला होता की आज आपण यांना जे बक्षीस देतोय आदर्श पालकचं, हे भविष्यात कुठंतरी सक्सेस होईल बा हा मुलगा, असं त्यांचं जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन, पुढची दृष्टी त्यांची दूरदृष्टी किती सखोल होती याच्यावरून हे आपल्याला कळतं. आज खरोखर त्यांनी आम्हाला दिलेल्या बक्षिसाचा मी पण मान ठेवला. त्याचे वडील असो, मी असो, त्याची बहीण असो, याच्यात या यशात मी म्हणते सगळ्यांचा वाटा आहे बरोबरीचा. याचं श्रेय मी सगळ्यांना देऊ इच्छिते. मी एक आई आहे म्हणून मीच खूप केलं असं मोठेपणा मिरवायला मला हा खूप म्हणजे एक हे होईल की मी माझेच मोठेपणा सांगते, याच्यात सगळ्यांचं यश आहे. मी याचं श्रेय सगळ्यांना देऊ इच्छिते.
मी या स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना आपल्या शाळेत जो एक उपक्रम एक हां, बालविद्या जे आहे, तर त्यामुळे मला त्याच्या अभ्यासामुळे मला स्पर्धा परीक्षांमध्ये जे अभ्यास राहतो, जे जनरल नॉलेजचे प्रश्न राहतात, तर ह्या बालविद्येमुळे मला ते खूप सोपं गेलं.
बालविद्या,
कारण की लहानपणापासूनच आम्हाला ते बालविद्या दिली जायची, अगदी बालवाडीपासून. तर तेव्हापासून हे प्रश्न आमच्याकडनं पाठ करून घेतले जायचे, आम्हाला वाचून घेतले जायचे आमच्याकडनं. आणि दरवर्षी आपल्या शाळेत याच्यावर एक पेपर पण होतो, त्याला मिस स्कॉलर एक्झाम असं म्हणतात. याचा नक्कीच मुलांना फायदा होईल. आणि मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की भारतात नव्हे तर आशियामध्ये अशी एक पहिली शाळा असेल की जे असे नवीन नवीन उपक्रम राबवतात, जे की आपल्या भविष्यासाठी अत्यंत
विविध उपक्रम,
चांगले आणि येणाऱ्या पिढीसाठी फायदेशीर असं ठरेल. कोल्हे दादांचे संस्कार हे अजून सुद्धा आमच्या मनामनात आहे. आपल्या शाळेत अनेक उपक्रम राबवले जातात. त्यातील एक वीज बचत हा उपक्रम आहे. ह्या शाळेमुळे आम्हाला वीज बचत कशी करावी हे समजलं. तर मी तिकडे ट्रेनिंग सेंटरला असताना तिकडे सरकारी असल्यामुळे फॅन, लाईट वगैरे मुलं तसंच सोडून चालले जायचे. तर कुठेतरी ते चुकीचं वाटायचं. भले तिकडे परेडला लेट व्हायचं, पण मी ते लाईट, फॅन वगैरे आहे ते बंद करायचो आणि पनिशमेंट भेटली तरी चालेल, पण वीज बचत झाली पाहिजे आणि कुठेतरी आपल्या शाळेने जे आपल्याला संस्कार दिले, दादांचे संस्कार, त्यांचं पालन झालं पाहिजे असं मनाशी घेऊन मी केले.
अशा बऱ्याच गोष्टींचा वारसा पुढे मुलांनी न्यावा, असंच प्रत्येक मुलाच्या म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टी बघायला गेलं तर खूप छोट्या वाटतात या गोष्टी, पण ह्या गोष्टी दादांनी अशा मनावर बिंबवल्या आहे मुलांच्या की पुढे भविष्यात आज एका मुलाने लाईट फॅन बंद केला, एक 15-20 मिनिटाची लाईट वीज बचत झाली, असं प्रत्येक मुलाने ठरवलं तर किती वीज बचत होऊ शकते. असं प्रत्येक गोष्ट सरांनी एकदम जवळून मुलांना शिकवली. असं कुठल्याच शाळेत शिकवलं जात नाही. त्याच्यामुळे खूप मोठ्या मोठ्या संस्था आहेत, लाख लाख रुपये भरून आपण डोनेशन घेतो, मुलांना मोठ्या मोठ्या नावाजलेल्या शाळेत टाकतो. ही शाळा पाहिली तर एकदम सरांनी एकदम म्हणजे शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे, पण जीवनाचं सगळं ज्ञान सरांनी मुलांना दिलेलं आहे या शाळेतून. त्याच्यामुळे मी शाळेचे सरांचे खूप खूप आभार मानते. कोल्हे मॅडमचे मी आभार मानते, प्रत्येक शिक्षकांचेही मी आभार मानते. मी कधीच विसरू शकत नाही या शाळेमुळे आज माझा मुलगा यशाच्या शिखरावर पोहोचला आहे.